नांदेड शहरातील गोकुलनगर परिसरात उभारण्यात आलेल्या श्री व्यंकटेश्वरा सुपर हॉस्पिटलचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना खासदार अशोक चव्हाण म्हणाले की, नांदेड जिल्ह्यातील नागरिकांचे जीवन सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून सार्वजनिक आरोग्य सेवांना प्राधान्य देणार आहे. ही व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून गरजूंना दर्जेदार आणि परवडणारी आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहे. श्री व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तीन मजली इमारतीत सुसज्ज शस्त्रक्रिया
तुंगेनवार और उनके फैमिली की ओर से वेंकटेश्वरा हॉस्पिटल जो है, एक सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल का यहाँ पर आज उद्घाटन होने जा रहा है. बहुत ही खूबसूरत, वेल मेंटेन्ड, हाइजीनिक और एक डॉक्टर्स की बड़ी टीम यहाँ पर उन्होंने सिलेक्ट करके नांदेड़ के लोगों के लिए एक शानदार हॉस्पिटल यहाँ पर आज शुरुआत होने जा रहा है. तो मैं डॉक्टर तुंगेनवार, उनके फैमिली के सभी सदस्यों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ, उनको कॉन्ग्रेचुलेट करता हूँ. नांदेड़ एक मेडिकल हब हो गया अभी. अच्छे हॉस्पिटल्स, अच्छी ट्रीटमेंट, गवर्नमेंट मेडिकल कॉलेज है ही, उसके साथ साथ प्राइवेट हॉस्पिटल्स भी बड़े पैमाने पर यहाँ पर अभी उपलब्ध हो रहे हैं. नांदेड़ के लिए बहुत अच्छी उपलब्धि है, अगर मैं कहूँगा तो गलत नहीं होगा.
व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे गोकुलनगर हे कोठारी कॉम्प्लेक्सच्या मागे आहे आणि आपल्या स्टाफमध्ये 15 डॉक्टर्सची टीम आहेत. यामध्ये मी डॉक्टर राजेंद्र तुंगेनवार हे जे 30 वर्षापासून इकडं ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये प्रॅक्टिस करत आहेत. त्यात ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये मी असणार आहेत. माझं स्पेशलायझेशन हे जॉईंट रिप्लेसमेंट आणि आर्थ्रोस्कोपिक सर्जरी जे आहे, दुर्बीनचे सर्जरीज असतात, त्यामध्ये आहे. आपल्याकडे प्लास्टिक सर्जरीमध्ये डॉक्टर सुशांत चौधरी आहेत, जे नामांकित प्लास्टिक सर्जन आहेत नांदेडमध्ये 15 वर्षापासून. न्यूरोसर्जनमध्ये दोन डॉक्टर्सची उत्कृष्ट टीम आहेत, डॉक्टर संदीप गोरे आणि डॉक्टर लक्ष्मीकांत भोपले. ॲनेस्थीजिया जे भूलतज्ञ आहेत, त्यामध्ये माझी धर्मपत्नी डॉक्टर स्वर्धा तुंगेनवार आणि डॉक्टर सुमित अमिल कंठवार हे दोघं मुंबईचे मोठे हॉस्पिटल, नामांकित हॉस्पिटलतून ट्रेन होऊन आलेले आहेत, यांची टीम आहेत. आणि ओरल आणि मॅक्झिलोफेशियल सर्जरी आहे, जे पॉलिट्रॉमा ॲक्सिडेंटमध्ये जे फेशियल ट्रॉमा जे असतात, त्यासाठी जे सर्जरी असणार, त्यासाठी डॉक्टर कपिल कुर्ताडीकर हे आहे, हे पण उपलब्ध राहणार आहे.